नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मित्रांनो, आज आहे आमच्याकडे पावनेर निलिमाचं आणि संध्याकाळी आमची पार्टी. पार्टी तयारीसाठी सर्व जोरात आहेत. हे बघा, संध्याकाळी पार्टीला जोरात आहे. पार्टीचं मटण आहे 10 किलो. आज बाकी सामान सर्व आणायचं आहे. सर्व जंगी सामना चालू झाला इकडे. मस्तपैकी आज फुल मजा आहे. या पार्टीला चिकनची पार्टी आहे. मस्तपैकी मजा करायची आज, खायचा आणि मुंबईत जायचा. पावनेराचा जेवायला इथं वरती नित्याकडं आज रगडतील इथं पावनेराचं जेवण. हे कुत्रा का खातील. पाच मागायचा 10 मागायचं जेवायला आम्ही आता. आमचे लोक जेवायला आलेत, मटणाचा रस्सा खायला आलेत. संध्याकाळी पार्टी करणार आहे.
ॲडमिन गावकडे
विराट कोहलीचा फॅन चड्डी धुवतो. कोंबड्या लवर, सिगरेट लवर, सिद्धू मांजरांचा छावा, कुत्र्या मांजरांचा छावा. या चिकन रस्सा खायला. I am काळव. यांचा 5 मांगारे 10 मांगारे आज.
हा चालतो चालतो भरपूर मोठा झाला असं. हा झालाय ना एक बाबा बाबा ही घाबरत आहे, खरी दाढी वाटते, खरीच वाटते ना.
लाल लाल ग दिसते मी भारी, राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाल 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 ग दिसते मी भारी, माझा फोटो माझा काढ. एवढंच आहे, पुढं काय आहे?
लच्ची कुठं लच्चो तरी चले गाणं म्हण.
अरे राधेचा डायलॉग म्हण नाही का, राधेचा डायलॉग.
तो सर्वनाश बोल, सर्वनाश.
एक तवा दोन तवा तव्यावर तवा, एक तवा दोन तवा तव्यावर तवा.
त्याचा
क्या है पास.
नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मित्रांनो, आज आहे बुधवार आणि आम्ही आहे गावाला. आज आहे आमची पार्टी. गावाला पोरांची पार्टी आहे चिकनची. त्यासाठी आम्ही चाललो आता सामान घ्यायला दुकानात. चिकन येणार आहे, चिकन आहे 15 किलो. त्याला लागणार सामान आता आम्ही घ्यायला चाललो आहे. चिकन ऑर्डर केलं आहे, चिकन घेऊन येतात आहे पोरं. आता आम्ही चाललो आहे कांदे बटाटे सर्व आणायला चाललो आहे, मसाला विसाला. डबल शीट चाललो आहे गाडीवरून. बाकीचे खाली तयारी करायला थांबलेत. आता आम्ही आलो दुकानात. दुकान जातो, पादेचं दुकानात, पादेच्या दुकानात, प्रदीप कांबळेच्या दुकानात जाणार आहे आता. वरती आमच्या ड्रायव्हर आहे. फायनली आम्ही आलोय प्रदीप कांबळ्यांच्या दुकानावरती. हे आहे प्रदीप कांबळ्यांचं शॉप. हे बघा, कचाकच भरलेलं सामानाने हे प्रदीप कांबळ्यांचं दुकान आहे. कांदे एक एक काढतोय. इथे बसून तो असं रील बनवतो वाकड्या वाकड्या. दुकानाचं नाव काय, कालभैरव किराणा आणि जनरल स्टोअर. आमच्या येथे किराणा माल व जनरल स्टोअरचे सर्व साहित्य योग्य दरात मिळेल.
चल माझ्यापेक्षा आता जाऊन
हे बघा, थंडाच्या वाटल, कुरकुरे विरकुरे सर्व काय खायला आहे.
दुकान कोण येते आता?
मरू दे, बंद करतो.
सुंदर
मला वैताग आलाय, पोराने वैताग दिला. दोन ते मी पेप्सी हा.
बसका घेऊन चालला आहे पार्टीचा. <laughs> एवढं सामान 1000 रुपयाचं आहे. अजून बटणाचं 10,000 असतील. मटणाचं किती होतील रे पैसे?
मटणाचं 200.
हां, 25 26.
अरे कोथिंबीर आणशील ना?
चला, बसका भरून आणलं सामान. आता कांदे बिंदे कापूया मस्त आहे की, आणि चमचमीत पार्टी म्हणून खाऊया मटण.
कोथिंबीर आणशील ना?
जोरदार तयारी झाले खोबरा किसायची. पार्टीची तयारी जोरदार झाली पार्टी किसायची.
ए अक्षय, हल्लव किती आधी सांग पैसे,
हा जॅक्या बघा, हा
ही नोट राड्या घालव.
पैसे खाल्लव किती आधी सांग.
जॅक्या बघ, बघ हा तिथं भांडत असतो, त्याला गाडी चालवते, तिला भेटले नाही.
राड्या पैसे 155 द्यायचे अजून, 155 द्यायचे अजून, 755 द्यायला पैसे, 755 105 द्यायचं.
द्या ना तुम्ही.
फुल जोरात तयार चालले.
एवढा माझा विचार त्या दोघांच्या सिगरेट किचा कॅमेऱ्यामध्ये दिसतोय माझा.
मुंबईचा किश्या, सिगरेट किशा, पार्टीची जोरदार तयारी चालू झाली. खोबरा किसतात आहे इथे. हा काय करतोय, बोटा बोटा साकटतोय. हा काय कामातच नाही आहे. त्याला पाहिजे गाडी चालवलं पाहिजे, पोरी बघायला पाहिजे असतील.
गाडी चालवायला नाही भेटले म्हणून पण नाही आला.
पब्लिक
याला समजलं ना तू येत होता म्हणून तू आला नाही.
चिकन यायचा अजून बाकी आहे.
यायचं
फास्ट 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 किसा किसा.
मजा केली असेल तुला काय सांगू इथं आम्ही काय केले मजा तोडफोड.
चिकन आलाय नाही आमचा, येईल आता. हे बघा, हा वरड्या काय कामातच नाही आहे सधू.
रडायचा.
सायकल पडल्यामुळे बरोबर वाटतं गेला. मारतोय, शायनिंग मारतोय, पडला पडलाय पडलाय पडलाय, शायनिंग मारतोय, शायनिंग मारतोय. ए पडलाय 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 पडलाय. ए शायनिंग मारतोय, शायनिंग मारतोय, शायनिंग मारतोय, शायनिंग मारतोय. अब साल्टाले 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 झाले. रुतबा कमी नाही झाला पाहिजे. साल्टाले चालते, रुतबा कमी नाही झाला पाहिजे.
कपिला सांगितलं कोथिंबीर आणायला.
कांदे टमाटर, कांदे कापून घ्या, पब्लिकने कांदे कापून घ्या. हा एक नंबर झोलर आहे, हा बघा हा झोलर. याला वर जायला भेटलाय ना खायला. काय बोलतो तुम्ही, खाल्ला पैसे खाल्ला बोलतो झोलर.
काय खाल्लं पैसे जास्त झालंय.
हा झोलरच आहे झोलर.
अरे पण चिकन मसाला तुम्ही तीन कशाला आणला? सहा आणायचं ना.
तुम्ही निवृत्ती आणणार ना आम्ही.
का तुम्ही लिलाव आहे त्याच्यात तेवढंच आणलेला.
हा झोलर भांडखोर आहे, झोलर दिसा झोलर साला, झोलर साला सूरज झोलर.
आम्ही एक एक्स्ट्रा आणलेला आहे, चार आणलेला आहे आम्ही.
जिनिसचा कुठं पण असला तरी काय घेऊन यायला पाहिजे. चिकन चोर, चिकन आलाय 10 किलो का 15 किलो चिकन आलाय आमचा. तयारी चालली जोरात चिकनची, चिकन पार्टी.
ठेवायचा.
हा सूरज बायल्या
कोंबडीचा मटण.
फुल तयारी जोरात चालली.
ए विराज
ह्या सूरज काय कामच नाही रे नुसता. त्याला वाटा मला दिसत असेल खायचा दुकानातला काय भेटायचं खायला,
कापून झाला कापून अरे चल चल, काय कामाचं नाही.
दिसत असते फक्त याला.
व्हिडिओ बनवण्याचा युट्यूबला टाक.
इकडे मटण साकटत आहेत, आम्ही मटण साकटत आहे. आबा कापते कसा
रुपये
मटणाची सॉकला बाडली कोणची कलेजा फ्राय.
कलेजा कलेजा.
धर साकट धर साकट धर साकट.
आज पार्टी, आज पार्टी, आज पार्टी.
मला ऐकणार नाही माझा.
नाही ऐकत येडाय राहणार.
ए विराज, विराज,
सोपा नाही सांग,
रोशन, ए रोशन, विराजला विराजला विराजला
सोपा नाही सांग.
चिकन साकटून झालाय आमचा, 15 किलो आहे चिकन. तर इथे खोबरा भाजायला आलोय. हा खोबरा आहे, ही चूल आहे.
हाय हातात डबल टाक
तू राय आणि हा
हा कुक बनवत खोबरा भाजणार कुक आहे.
जान.
हा खाणार आहे खोबरा, हा हजाम खाणार आहे एक.
राजा माय
तिकडं फुकटची कामं टाइमपास करणारे माणसं आहेत. हे बुवा आलेत आमचे. ते चुलीवर या जेवण म्हणून आले. चुलीचं जेवण खायचं आहे आपल्याला आज.
मग आम्हाला सांगितलं
कांदा भाजणे परण्याच्या खाली टाकू नको फक्त तो खोबरा, परत दमवायला लागेल.
हा एक बरा काय, हा एक बरा आहे की पाणी
पुरी टाकायला भुरी.
होय आई जगली नीट ठेवू दे.
एक एक टोप करपल ये राणीच्या काला काला वर घासायला घाण फाटवल आपली.
काय तूच ना घासणार स्टोप.
त्याला पीठ पण लावला आहे. तू सूरज घासणार आहे.
हे लिहून नाही की त्याला लिहून घ्या
कांदा भाजायला यावे.
हा
रवींद्र वणे कुक आणि सूरज कांबळे यांचे
सर्व टाकतो काय रविदा?
नाही सर्व नाही. हा घेऊन ये काय
चावले ह्या
सहकारी.
देत असेल बघ.
हा टाकू सर्व टाकू. ए हा टाकू म्हणतो सर्व.
हे आपली सर्व फलटण आहे.
सर्व कोय भाई सर्व. हा सर्व कांदा फिरवायचं एकदम.
फिरव मग चल तो भाय मोठा.
गरगराव गरगराव
एवढंच कांदा होतो किती
अरे हजम्या ए हजम तेला इकडे.
राहिलेला 4 दिवसाचा राहिलेला.
क्या काय असते भरपूर.
कसं केस
ज्या तुझी खबर खेळतोय बघ.
बस होईल आता तो.
ये सूरज जास्त जास्त खेचतोय बघ.
कुणी त्याला ना
मागे पान घे.
विराज तुझी की जॅकेट भरपूर खेचतोय बघ.
अरे बाटल्या घेऊन फिरतो इकडं.
हा ते वाढले आता.
मी अद्रक पदरा बोललो टाक म्हणून.
मम्मी येणार आहे नंतर.
सध्या जेवणी झालाय ना, तेव्हा काय बोलू शकत नाही.
पदाला बोललेला.
गरम गरम कांदा भजी बनवूया चला.
मरत नाही एवढा
तूच मुंग्याचा बाबासाहेब.
लाल चांगला मस्त.
आबा आला हजाम, आला बा हजाम. इकडे थंडाची हा सधू सगळं पुढे पुढे पाहिजे, 10 वेळा पाहिजे तरी पोट भरत नाही. चल. कल्पेश कांबळे आले इथे. किती का प्यायला किती खर्च आला?
40 रुपये दे. 60 रुपये. 40 रुपये पदाला दे. नको दे पदाला, आमच्याकडे ते रविदाकडे.
500 रुपये आहेत.
आम्या कुक झाला, आम्या कुक.
काय आणला?
तो चल सांगतो फोन करून तुला आता, यांना विचारतो सर्वांना. हा.
काय देऊ?
पुढे पाणी द्यायला मला असं वर करायचं.
सूरज लिवान घेतोय टोपाला. सूरजकडून शिकून घ्या, एकदम मेहनती पोरगा आहे. टायमाला पोरांचे खोलून मारतो. हे त्याचे शिष्य सर्व इथे बघतात कसं करतोय ते. नेक्स्ट टाइम तो करणार नाही आहे.
980898.
आला मधीच सदू बोमटायला, कामाचा काय नाही. बायका नाही असं लाजवी असा सूरज काम करतोय आमचा, एकदम हुशार विद्यार्थी. कुठले सर वरच्या सराचं नाव काय? दीपक सरांचा खास एकदम जिवलग मित्र, जीवाभावाचे. आला एकदम भारी घेतो राहा. आतमध्ये नको टाकू, मटणात शिजायचं आतमध्ये. हे फोटो काढतो थांब. बायकांच्या सांगितलं जेव्हा बाई सूरज पाठवावं लागला आता. बघतात बघ शिष्य, बघतात बघ गुरु, बघ बघ सूरज गुरु काय करतो बघतोय बघ कसं.
चालू होत आहे.
हा?
त्यांचा करिअर चालू होणार आहे.
काय बघतात आहे. पाणी काय मारतो आता, बस झाला.
एवढे झाड गेला तिथला काय उलटा टाकू तिथं.
सुंदर असे काम केलं सूरजनी.
ठेवा, लावून ठेवा.
घेऊन चालले दोघं जण.
पडली नाही पाहिजे.
टोपाला लिवान घेऊन झालाय आता. तिकडे कांदा भाजतोय, कांदा भाजून झालाय. आता खोबरा भाजायला सुरुवात केली नाही. खोबरा भाजायला सुरुवात झाली आता. सूरज एकच करू शकतोय सूरज. पुढच्या टायमाला सूरज कुक होणार आहे. लग्नाच्या जेवण सूरज बनवणार आहे सर्वांची. आणि हा ह्याच्यात काय खोबरा काय होत नाही अजून, हातातून जात नाही आहे.
कॉलेज झाला की तो हॉटेल मॅनेजमेंट करणार आहे.
आता कॉलेज झालाय त्याचा पूर्ण, आता हॉटेल मॅनेजमेंट चालू करणार आहे. कुक सूरज कांबळे.
गडगड गडगड गडगड.
रुपेश बाई त्यांनी केलेलं आहे गटगट.
रुतबा कमी नाही झाला एक पाहिजे. साल्टी गेली तर साल्टी गेली तर रुतबा कमी नाही झाला पाहिजे. काय साल्टी गेली तर ती रुतबा कमी नाही झाला पाहिजे काय? हा तू वाट वाट
पोरांवर असतो पण मध्ये हसतो.
वाटण झालाय. होणार तर 7 वाजता, अजून 8 वाजता तरी जेवण झालं नाही आमचा. 7 जेवणार होती, 8:30 जेवणार होती.
8:30ला जेवायचं होतं आपल्याला.
कुठे गेला 8:30 वाजता जेवणार आहे? तिथे टोप चुलीवर चढलाय आहे, तो कोथिंबीर कापतोय. ह्याला कोथिंबीर कापायचं काम दिले नाही, कोथिंबीर कापतोय. तिकडे टोप चढलाय वरती. स्पेशल कुक आहेत विनोद कांबळे. आमचं हे मंदिर आहे आणि मंदिरात समोर हा आमचा अंगण आहे, इथे आम्ही जेवायला बसणार. देवासमोर
नाही, बंटीचा चॅनल आहे कोकणी काय.
टोप चाललाय चुलीवरती. हा टोप आहे मस्तपैकी. वाटाणा मस्तपैकी फोडणी कडा फोडणी देता देतात.
बोलला बोलला म्हणजे मारलीच नाही दारू बिरा
कडाकन.
बोलला पण काय
चिकन मसाला फोडून बिचारा विघ्नला वाईट वाटलं येडा.
हा बघा पैसा जमा करतोय. मला वाटतं खायलाच गेलं तसं सर्व.
गरम मसाला पण फोड,
मस्तपैकी कणाकण एकदम.
सगळा फोड गरम मसाला तेवढा लागेल, सगळा फोडतो.
कुक विनोद कांबळे
कुक आमचे कुक. हे विनार हे पान आहे ते हे
दिसतोय.
दिसतंय दिसतंय.
पान आहे ते ह्याच्यातले दालचिनीची.
पाना पण टाक सर्व,
होय त्या दालचिनी पान टाक, त्याला काय नाही.
टाक सर्व. आबा हा आंघोळ करून आला, याला कामाला वाटायला भांडी कशाला इथं.
या ते लसूण बिसून कुठं आहे ते
काय टाकलं? तेल, नंतर काय कढीपत्ता आणि हा कसला मसाला कुठला?
हे बघा, हे बघा मिक्सरवर बघा, हे बघा. ह्या काय विराज गरम
आणि नाही मसाला.
ना हा उमेन टाका आल्यानंतर कुठं हे
हा हा पाना
आजची खडा मसाला,
माय
खडा मसाला टाकलाय,
हे माय
अख्खा मसाला, अख्खा मसाला.
अख्खा मसाला.
ही तुम्हाला चाललं काय झालं?
पेस्ट कुठे आहे रे?
हा चिकन मसाला काय?
पेस्ट
चिकन मसाला होता.
हे ह्याच्यात
टाकू काय?
टाक.
हो तर गरम मसाला आहे.
हा टाकलाय काय
ही पेस्ट आहे, पेस्ट टाकतोय आता. आलू लसूण पेस्ट टाकलेली आहे.
काय धुवून याच्यात टाक वाटणार.
आलं लसूण पेस्ट.
हे तांदूळ कुठं आहे?
हा एक कणाकण वाटण, हा वाटण आहे.
हे आम्ही हा कडेला तिकडे आहे जो तापला. हे बाबू नो कडेला आहे बघा तिकडे.
हा सुरतनी वाटला नाही.
हे हे कुठं आहे?
हे कढीला
काय हे पाणी नाही कडेला नेतो.
हे मसाले आहेत, गरम मसाला, तिखट मसाला, चिकन मसाला.
ना आठवड्याचं आणि माटनचं होय ना दादू?
माझ्याकडे आहे बाकीचं.
ना
लिंबू दे ठेव तिकडे.
हे निंबू आहे, वाढ आणला नाही.
ह्याच्या ह्या प्लेटमध्ये ठेव, ह्या प्लेटमध्ये.
ते दादू अण्णा तिकडे द्यायचं होतं ना. कोणतं कोणतं आहेत? कोणतं कोणतं आहेत?
ढवलतात तेल टाकून आता मसाला सर्व लाल लाल होतोय.
विकीच ते कोणते कोणते?
मस्त झालं आहे. आता वाटण टाकतायत, वाटण टाकलेलं आहे आता.
हो, अर्धा टोप भरलाय आता.
हे पाणी आणणार ह्याच्यात नाही माहित.
ह्याच्यात ना हा ना भांडा बिंडा धुवून ठेवा.
हे भांडा बिंडा धुवून
भांडी ते पण तिकडे धुवायचे असतील ना.
हा.
मसाला कमीच होईल.
का आणू काय अजून? का कुठला आणू सांगा?
राहू दे.
कुठला आणू काय?
नाही, राहू दे.
नाही, कमी होणार आहे.
हा.
कमी होणार.
पोरं खातील व्यवस्थित. चल.
होय, साईडला.
काय?
नाही, ते हा मसाला कमी आहे ना.
चिकन मसाला, चिकन मसाला पण कमी आहे.
हा याच्याकडं, हा याच्याकडं.
तुम्ही पण घ्या, तुम्ही पण घ्या.
उगाच आला इथं.
मगाच पण कोण होता बा?
हा मसाला
काय काय?
आता नको, आता राहू दे तर.
30.
काय भरपूर नाही झाला आता.
10 किलो मध्ये 30, अर्धा अर्धा किलो झाला प्रत्येकाला. झाला काय अर्धा अर्धा किलो?
एवढं टॉप घेऊन ये पोरांनो. हा करडा.
पावना पावना किलो येईल तुम्हाला.
पावना किलो
पावना पावना किलो येईल प्रत्येकाला.
येऊन दे.
तोंडा.
मसाला पाहिजे का तिकडे?
आला रे विनयाचा गट ठेवू का झाकण?
नको, झाकण नको.
ती पली आली तर ती पली.
आता ना.
मसाला करायला मस्तपैकी. चिकन टाकतोय. रामादेव.
अरे बुडल पटकन, माझ्या समोरच आहे ना. आता भाजलाय.
आता हे धुवून. आण पाणी
मसाला बघ. मसाला दिसतो.
चला बसा.
होय.
थोडा काही झाला.
काय मग?
10 किलो चिकन मध्ये काय वाडी जेवलं.
आता उद्याला पण राहील बघा.
हा.
उद्याला पण राहील.
उद्याला पण राहणार.
बॉयलर का खाता तो?
सकाळी पण खातच आहे, सकाळी पण.
त्याचा उपवास नाही ते खाते.
वार पण उद्या.
आमचा उपवास.
गुरुवार.
आहे नाही उपवास बिपवास सर्व.
हे पाहिजे का बघा तिखट मसाला?
माझा नसतो. काय नाही, बस.
तिखट मसाला.
बस.
मिरच्या किती आहे?
मिरची.
मिरची पण आहे.
ओल्या मिरच्या.
पाणी वाटतं.
चल, पाणी टाक.
हो, पाणी आहे आधी.
हा नको.
तो टाक.
हा हा, टाक.
तो टाक आधी.
दुपट जाम.
काय सगळं टाक टाक सगळं टाक रस्सा व्हायला पाहिजे अजून थोडंसं टाक.
सगळं. पाणी वाटतं टाकले.
काय पाण्या पण टाकलेलं.
बघ विनयदा, बस बस.
रस्सा पाहिजे ना.
अरे पाणी आता सुटेल बघ.
बस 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 चल. झाकण ठेव.
झणझणीत चणचणीत चिकन.
जास्त सुकं नको हा विनयदा.
नमक नमक नमक.
नाही मिळणार.
हा विनयदा टाक.
नमक कडाला
व्हॉट्सअपवर टाका.
जाणार आहे व्हॉट्सअपवर.
कोशिंबीर त्याच्यात टाकली ना?
नाही टाकायची.
कोथिंबीर तिकडे आहे.
हा, ठेव टाक.
सेव करा आता खाली.
पिसो कर फोन.
परण्याचा एक.
परत इकडे.
तो माझी एक असेल.
निंबू नाही टाकली होती.
आधी थांब कडे येऊ दे जरा.
जॅके काय पोरांना शिकवतोय? काय शिकवतोय?
ज्ञान देतोय रे. काम करायची.
तो कांदा मला कापून होतो. हा कांदा बिंदा कापून होतोय.
लावडे तो टेक्निक दाखवतो आता कशी.
कोशिंबीर होत आहे.
कोशिंबीर नाही.
नाही नंतरला. अरे ही कोथिंबीर आधीच आहे.
बघित राहा.
कांदा डोलं.
आला.
तयार झालं जरा करा सुटते ना तांबडी तांबडी झालं मग.
टाका चटणी अजून.
चटणी राहू दे परत पोरं मग हाय हो करतात.
आता वास चांगला सुगंध येतोय मस्तपैकी. हा माझा पोट भरला. सर्व पब्लिक बसले मंदिराच्या पटांगणामध्ये आणि हा आमचा देव श्रीकृष्ण. ह्याची बापू बडबड दिसते रे. हा बापू बडबड करतोय. ए हा बापू बडबड करतोय. घ्या रे घ्या रे. पप्पा पप्पा. अरे पब्लिक बसले. हा बघ, हा बघ. पप्पा घेऊन बसलाय बघ. त्याला काय विराट कोहली दाखवू काय?
हा एकदम आता सांबार झालाय ना.
हा मग ठीक आहे.
पातळ नाही एकदम.
हा मस्त केला बाय.
हा थोडा कमी आहे तर रस्सा जास्त झालाय.
त्याला देवच नका, त्याला देवच नका, त्याला देवच नका. जास्त बडबड करतोय.
वाढपी आता वाटायचा ताप ताप नाही.
वाढपी एकदम फुल फॉर्मला आहे.
आता इथं ह्याच्यात पण कोणाचा आहे तो?
हा कोणता आहे? सानवी.
हो, कोणतं दोन? हे दोन कोणतं? माझ्या अमोल राहिला ना, 33 होते मग.
हे अमोल राहिला ना, पकड रसा जरा पकड.
चला राहायचं चवण्या भरपूर आहे, मोठे मोठे. पंगत. चला जेवायला या. डबा भरून आले, हा जेवण आहे. टॉप टॉप भरून आले जेवण, टॉप टॉप. त्या जेवायला तोंडा खाली खाली झाली बा आमची. हा माझ्या बाजूला बसलाय ना सदू चा पोरगा, म्हणून डबा खाली झाला माझा. या जेवायला. पार्टी झाली, जेवण बिवण झालंय. आता हे साफसफाई चाललंय, कचरा काढतोय सूरज आणि निशांत. सर्व झालंय एकदम कचाकच व्यवस्थित झालाय. आता मस्त जायचं नमन बघायला वरच्या वाडीमध्ये. रोशन काय पुसतोय काय? रोशन काय पुसतोय काय? डान्स घेऊन पुस लवकर. अरे ह्याला सांगा बॅटरीला काहीतरी, मडच्या चर्चीला, मड ए मडच्या चर्चीला सांग काहीतरी सूरज. मडचा चर्ची आणि भाऊ उचलून टाकला सूरजने, उचलून टाकला सर्व. विषय हार्ड रे सूरजचा. पप्पा, ए पप्पा, अंगणाची साफसफाई करत आहेत सर्व. आता चिकन खाली आहे ना, तर सर्व साफसफाई करून मस्त की जायचं नमन बघायला वरच्यावाडीमध्ये. दम कचाकच. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टाटा बाय बाय. लवकर येईल आपलं, लवकर नवीन व्हिडिओ येईल. चला टाटा बाय बाय.